स्वराज्य मराठी न्यूज आपल्या व्यासपीठ नगर परिषदेच्या निवडणुकीत काल संध्याकाळच्या रिपोर्ट मध्ये एकूण छत्तीस हजार तीनशे अठ्ठावीस वोटर्स हे एक त्यांनी एकूण दिलेले होते एकूण वोटर्स किती दिले पहा त्यामध्ये वार्ड क्रमांक तीन वार्ड क्रमांक वार तीनशे एकूण तेराशे अकरा एकूण मतदार आहेत तर एकूण मतदार दिले तिने चार हजार सत्याहत्तर चार हजार सत्याहत्तर आणि त्यामध्ये एकूण मतदान झाले सांगितले एकतीसशे नऊ दोन नंबरलाचा भाग आहे की नऊ नऊ नंबरच्या वॉर्डामध्ये एकूण सातशे एक मतदान झाले असे दाखवले तर झाले सातशे आठ म्हणजे एकूण आठ ते सात ते आठ मतदान कुठे गेले दानवार, दानवार चुकी जाए। दानवार किती किती चुकी चुकीचा आहे बघा दहा नंबरचा वार्ड चार हजार तीनशे एकोणीस मतदान दिले बर हे पोर्टल वरती दिलेला आहे हा फाउंड बघा आष्ट नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस हा भाग जाऊ दे हा भाग मी तहसीलदारांना विचारायसाठी इथं आलेलो होतो इथे खाली बसून विचारले की साहेब हे कशामुळे झाले किंवा काय झाले तर मी विचारतो हे मी दिलेलं नाही मी काय केलेलं नाही आणि मग गडबड तयार झाली ह्याच्या पुढचं स्ट्रॉंग रूम आहे म्हणून मला पोलीस स्टेशन न मला पोलीस स्टेशन न खाली खांद्याला हात धरून आणलं मी म्हणत होतो फक्त तहसीलदारांच्या बरोबर सगळे फॉर्म मला दाखवा मी त्याची टोटल करतो पण मला खाली ओढून आणण्यात आलं हे सगळी दुर्दैवी गोष्ट आहे काल रात्री झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे त्याला काय केलं आम्ही अर्ज दिले त्याला काय केलं मी, मी, मी या गावचा अध्यक्ष होतो मी कोण आहे माझी हिस्ट्री काढा का मी या करायला हलो हे पण हिस्ट्री काढा पण या प्रशासनाचा ह्या पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचा धिक्कार आहे सीसीटीव्ही सीसीटीव्ही बनवताना आमच्या पुढे माणूस आला सीसीटीव्ही चालू कराव्या माझं असं मत आहे आजच त्यांचे सर्वच सर्व उमेदवार निवडून आले म्हणून सांगा त्यांचा नगराध्यक्ष निवडून आला म्हणून सांगा आणि ज्यावर इतर गोष्टी नाहीत काही नाहीत अच <laughs>